तर शेतकरी मित्रांनो, आज या शेतकऱ्यांनी या ठिकाणी एक प्रयोग केलेला आहे. यांच्या प्लॉटमध्ये त्यांनी प्रयोग केलेला आहे. तुम्ही पाहू शकता हे कशा पद्धतीने प्रयोग केलेला आहे. तर याच्याबद्दलची माहिती आणि हे शेतीमध्ये तसेच बागायतदार म्हणजेच वांगी, मिरची, टोमॅटो, काकडी असो या पिकांमध्ये चांगल्या पद्धतीचा नफा मिळवतात. त्यांची एक स्वतःची पिकअप आहे आणि त्या पिकअपच्या माध्यमातून ते स्वतःचा माल स्वतः मार्केटला घेऊन जातात आणि चांगल्या पद्धतीचा शेतीमधून नफा मिळवतात. तर त्या शेतकऱ्यांना आपण आज भेट देण्यासाठी आलेलो आहे आणि त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेणार आहे की कशा पद्धतीनं शेती केली पाहिजे, उन्हाळ्यामध्ये टोमॅटोची लागवड केल्यानंतरनं त्याचं टोमॅटोचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलं पाहिजे, ते त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहे. तर हे शेतकरी आहेत आपल्यासमोर. नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी मित्रांना सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या.
माझं नाव संदीप शिवाजी नायकवडी, मारुल हवेली, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
तर आपल्या प्लॉटला आता किती दिवस झाले ते टोमॅटो लावून तुमचे?
आता 40-45 दिवस झाले.
मग ही संकल्पना जी तुम्ही एकाडे एक असं बेडमध्ये केलेलं आहे, याचा पाठीमागचा उद्देश तुमचा काय होता?
आता ही बेडची पद्धत म्हणजे 4.5 फुटी पहिली बेड उठवलं, नंतर ही मका केली म्हणजे ह्या टेम्परेचर जास्त आहे, ते नियंत्रण यासाठी मध्यंतरी मका केली एका बेडला आणि एका बेड एक बेड टोमॅटो केला.
हा, टेम्परेचर जास्त आहे उन्हाळा. एका बेड, एका आड एक बेड टोमॅटो आणि मका केली.
हां,
तर हे मका करण्यामागचे फायदे काय होतील तुमच्या टोमॅटोला?
फायदे म्हणजे किडीचं एक नियंत्रण होईल, पुन्हा टेम्परेचर जास्त आहे, आता टेम्परेचर नियंत्रणात राहील, हवा खेळती राहील, हवा गार राहील.
हा, टेम्परेचर जास्त. होय, बरोबर.
हां, यासाठी मका केली.
म्हणजे हवा खेळती राहील. मका म्हणजे मका अट्रॅक्शन होतं की शेतकरी मित्रांनो, आपल्या टोमॅटोच्या प्लॉटवर ज्या किडी येणार आहेत त्या किडी टोमॅटोवर आकर्षित न होता मका किड जास्त प्रमाणात आकर्षित होणार आहेत आणि त्याच्यामुळे हवा खेळती राहणार आहे, किडींचं नुकसान होणार नाही टोमॅटोला. अशा पद्धतीने याचा फायदा होणार आहे. तर तुम्ही सुद्धा जर टोमॅटोची लागवड करणार असाल आणि या टेम्परेचरमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने टोमॅटोचं उत्पन्न घ्यायचं असेल तर अशा पद्धतीने हे पाहू शकता. या ठिकाणी एकाडे एक बेडला टोमॅटो आणि मका केलेली आहे आणि हे मका केल्यामुळे काय होणार आहे की मका हाईटला गेली तर या उन्हाच्या टेम्परेचरमध्ये वारं खेळत राहणार आहे आणि याची सावली थोडीफार मकेची आपल्या टोमॅटोला भेटणार आहे, त्यामुळे चांगल्या पद्धतीने उत्पन्न मिळणार आहे. तर ह्याची सुरुवातीला तुम्ही मशागती काय केले होते प्लॉटला?
मशागती सुरुवातीला शेणखत टाकलं, 10 ट्रॉले शेणखत टाकलं 12 गुंठ्याला.
हा.
नंतर रोटर मारला, नंतर 4 फुटी सरी सोडली, नंतर रोटर मारला आणि परत डायरेक्ट पॉवर टेलरनं बेड सोडली.
बर. हा, बेड सोडले. बेड किती फुटाचे सोडले तुम्ही?
4.5 फुटी बेड सोडली.
मल्चिंगसाठी तुम्हाला किती खर्च आला याच्यावरती?
मल्चिंग आता 30 गुंठ्याचं आम्ही आता केले नाही, पण सुरुवातीला आता 12 गुंठ लावला आहे.
हा.
एकूण 5 बंडल लागले.
हा, 5 बंडल लागले.
हां, म्हणजे 8-9 हजार रुपये मल्चिंगला पेपरला गेले.
साधारण एक बंडल खर्च आला मल्चिंग.
रोपं किती लागलेत तुम्हाला ही टोमॅटोची?
रोप आता 2000 लावलीत आणि नंतरची 2500 लावलीत.
ही आता व्हरायटी कोणती केलेली आहे की उन्हाळ्यामध्ये जर आपण करायचं म्हटलं की 575 उन्हाळ्यामध्ये चांगला रिझल्ट देते, तेच जरा व्हरायटींमध्ये पण असतं.
ते आता 575 गेलेले. हां, हो. उत्पन्न जास्त आहे आणि खालून माल आहे, फुटवं जास्त आहेत, त्यासाठी ती ही व्हरायटी केलेली आहे 575.
कोणती व्हरायटी? 575 व्हरायटी शेतकरी मित्रांनो या ठिकाणी केलेली आहे. तर त्याचे खालून माल येतो आणि फुटवे जास्त प्रमाणात येतात, जास्त हाईट जात नाही आहे टोमॅटोची. तर तिथून पुढचं नियोजन तुम्हाला बांधणीसाठी याच्या किती खर्च आला? तारकाठी बांधणी.
बांधणीसाठी आता सध्या काय झालंय, पहिली सुती लावली, आता उद्यापासून दुसरी बांधणी सुरू करणार आहे मी.
हा, दुसरी बार
फुटवं जास्त निघालेत आता. आता करीब आता मोकं हे 200 रुपये आम्ही गुंठ्यानं रवाय दिलं होतं.
दिलं होतं लावा.
हां, तर साधारणतः एक मोका आम्हाला 17-18 रुपयाला पडला.
हा, आता या उन्हाळ्यामध्ये पाण्याचं नियोजन कसं केलं पाहिजे टोमॅटोसाठी?
पाणी नियोजन आता पाणी आपलं घरचं आहे, मोटर विहीर आहे आपली स्वतःची, बरोबर आहे, विहीर आहे स्वतःची. आणि तिकडे फिल्टर बसवलेला आहे त्या कोपऱ्यात, तिथे एक टी आहे, म्हणजे मोटर खाली आहे, ते डायरेक्ट आम्ही ठिबकनंच पाणी देणार.
म्हणजे काय किती दिवसाच्या आडाने किंवा किती वेळ देता पाणी?
आता टेम्परेचर जास्त आहे, त्यामुळे आम्ही 2-3 दिवसांना आडानं पाणी देतो, 2-2 तास देतो.
2-2 तास पाणी देतो. खत आता ठिबकद्वारे काय काय वापरताय तुम्ही?
आता ठिबकद्वारे आत्ता सुरुवात केली आहे. Magnesium sulphate, calcium nitrate, boron ही ठिबकचीच खतं आम्ही देतो आता.
हा हा चालू आहेत ना, ठिबकमधूनच खतं चालू आहेत.
हां, ठिबकमधून.
आता किती दिवसाचा प्लॉट झालाय आपला?
आता हे 40-45 दिवसाचा प्लॉट आहे आता.
टोमॅटो चालू किती दिवसांनी होतो?
तो आता 80 दिवसाची व्हरायटी आहे. 80 दिवसानं, हां, 15 ते 20 मेला चालू होणार.
80 दिवसांनी. मग तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये तुमच्या साधारण जोपर्यंत टोमॅटो तुमचा चालणार आहे तोपर्यंत तुम्हाला किती माल गावेल अशी अपेक्षा आहे?
साधारण अपेक्षा आहे 1000 कॅरेटची अपेक्षा आहे.
1000 कॅरेट. एका कॅरेटमध्ये किती किलो माल बसतो?
हां, 25 किलो.
25 किलो. मग 25 किलो 1000 कॅरेट, एका कॅरेटला काय रेट मिळते आत्ताच्या घडीला?
आत्ता सध्या 10-12 रुपये रेट चालू आहे.
एका कॅरेटचा किलोचा?
नाही, किलोचा.
हां, म्हणजे 25 किलो जरी धरलं तरी 225.
हो, 120 ते 10 किलोचा रेट आहे आत्ता सध्या.
हां, म्हणजे 120 ते 110 रुपये कॅरेट.
हो,
म्हणजे 120 ते 110,
10 किलो, 10 किलो दर येऊ.
10 किलोचा कॅरेटमध्ये किती असतं?
म्हणजे कॅरेटचं साधारणतः 200-250 हो, हां, हो, 250 रुपये.
250 रुपये होणारच की. 25 किलोचं कॅरेट जर भरलं तर 250 रुपये होत.
त्यातनं कटिंग हे जाऊन 200 रुपयानं पैसे येणार.
मग 250 जरी 250 ना आपण जर हिशोब करायचा म्हटलं तरी 1000 कॅरेट तुम्हाला भेटण्याची अपेक्षा आहे.
तरी आत हां, हो
म्हणजे साधारणपणे तुम्हाला या तुमच्या प्लॉटमधून 2.5 लाखापर्यंत उत्पन्न मिळेल अशी शक्यता आहे.
हो, शक्यता आहे.
एवढा प्लॉट तुमचा आहे, 1000 कॅरेट, त्याच्यापेक्षा जास्त होऊ शकतं.
हां, हो, होऊ शकते. दर वाढल्या दरावर राहणार शेवटी.
दर वाढला, दरावरतीच राहणार आहे शेवटी, कमी सुद्धा होऊ शकतं आणि जास्त पण होऊ शकतं.
हां, दर वाढले तर जास्त, पण कमीत कमी एवढं तरी होणार.
बरोबर आहे.
मग तुमचं एक शेतकऱ्यांना मार्गदर्शन काय लागेल की आता या टेम्परेचर मध्ये आपल्या टोमॅटोला चांगल्या पद्धतीचं त्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करता येईल? तुम्ही एक वैयक्तिक अनुभव.
ही पद्धत अशी मका करणे, अंतर जास्त सोडणे, हवा खेळती ठेवणे, हेच आता ह्या टेम्परेचरला हेच.
आणि रोग किडींसाठी असं शेडनेट बांध,
रोग किडीसाठी आम्ही आता शेडनेट मारले कडनं पूर्ण.
हे सेडनेटचा काय फायदा होतो अशा पद्धतीने सेडनेट?
शेडनेटचा फायदा म्हणजे आता शेजारी आमचा दुसरा भुईमुग आहे, त्याची कीड इकडे येऊन, शेजारी खाली टोमॅटो आहे, मिरची आहे, त्याच्यावरचं कीड तिकडे येऊन शेडनेट मारलं.
बरोबर. त्यासाठी सेडनेट मारणं खूप महत्वाचं आहे.
हां, हे फायद्याचं जास्त आहे शेडनेट मारणे.
अजून कोणकोणती व्यवस्थापन केली पाहिजे? बारका जो असतो बाबा टोमॅटोमध्ये, आता मिरचीमध्ये बघायला गेले तर मिरचीची कळी उलटी येते, त्यामुळे आपण फवारणी उलटी करू शकत नाही, उलटी केली पाहिजे.
हां, नाही,
मग ह्याच्यामध्ये एखादा काय असा प्लस पॉईंट आहे का तो शेतकऱ्यांना कळला पाहिजे आपलं, की बाबा अशा पद्धतीने केलं तर तुम्ही टोमॅटोला चांगल्या वाचवू शकता किंवा चांगलं उत्पन्न मिळवू शकता.
मल्चिंग पेपर चांगला वापरणे सगळ्यात भारीतला.
हां, बरोबर
250-2700 पर्यंतचा मल्चिंग पेपर आहे. सगळं त्या मल्चिंगवर जास्तीत जास्त हे आहे.
बरोबर.
त्याच्यावर सूर्यप्रकाश किती जाणे त्याच्यावर नियंत्रण जास्त आहे.
हां,
त्याच्यावर कीड आता शेडनेट लावलं, ह्याच्यावर कीड थांबणार.
म्हणजे अशा पद्धतीनं मार्गदर्शन तुम्ही केलेलं आहे, अशा पद्धतीने जर व्यवस्थापन केलं,
हो, ही मका केली, आता मका केली, टेम्परेचरचं किडीचं नियंत्रण पूर्ण होतं.
बरोबर, तर अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो जर व्यवस्थापन केलं,
फवारणी निम्मी निम्मी फवारणी वाचते ह्यात ह्या पद्धतीनं.
बरोबर आहे, त्या पद्धतीनं निम्मी फवारणी वाच
हो, शेजारचा रोग ह्या रोग का येणार नाही.
येणार नाही, बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही टोमॅटोचं व्यवस्थापन केलं तर निश्चितच तुम्ही चांगल्या पद्धतीने उत्पन्न मिळवू शकता. या ठिकाणी बघू शकता फवारणीवरचा होणारा खर्च आणि फवारणी कीटक आपल्या प्लॉटवर येऊच नाहीत, इतर शेजाऱ्यांच्या प्लॉटमधले पण आपल्या संक्रमण होऊ नये यासाठी सेडनेट वापरलेला आहे. एकाड एक सरीला या ठिकाणी एकाड एक बेडला यांनी मका केलेली आहे, जेणेकरून मक्यावरती किडे आकर्षित होईल. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो तुम्ही सुद्धा तुमच्या प्लॉटवर नियोजन करा आणि उन्हाळ्यामध्ये चांगल्या पद्धतीने टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी हा पर्याय एक नंबर आहे. तर अशा पद्धतीने नियोजन करा, अशा पद्धतीने तुमच्या प्लॉटवर व्यवस्थापन करा आणि चांगलं उत्पन्न घ्या. आणि माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या Mr smart Baliraja YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.